आपण नाशिकच्या शरणपूर रोड या ठिकाणी उभे आहोत आणि या ठिकाणी बघा, साई कला साई पैठणीचं दुकान आहे आणि या दुकानामध्ये अगदी भरवस्तीत हे दुकान आहे. बाजूलाच एक ड्रायफ्रूटचं देखील दुकान आहे. या दुकानामध्ये काल रात्री जवळपास 1:30 वाजेच्या दरम्यान काही चोर आले आणि या चोरांनी या दुकानातल्या महागड्या अशा पैठणी साड्या चोरी केल्या. यानंतर बाजूलाच असलेल्या दुकानामध्ये जाऊन त्यांनी ड्रायफ्रूट वगैरे खाल्लं आणि अतिशय आरामशीर असे ते चोरी करून निघून गेलेले आहे. अजूनही बाजूला काही दुकानं त्यांनी फोडली असल्याची माहिती मिळत आहे. दरम्यान नाशिक शहरामध्ये सध्या चोरीचे प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात वाढलेले आहे, घरफोड्यांचे प्रमाण वाढलेले आहे. पोलीस काय करताय हे समजत नाही आहे, कारण की अनेक महिलांच्या सोनसाखळ्या देखील चोरीला जात आहे. मोठ्या प्रमाणात जी गुन्हेगारी आहे ही देखील दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. आपण या ठिकाणी दुकानाचे जे मालक आहेत त्यांना विचारूया. आपण जर का बघितलं तर अतिशय रहदारीच्या ठिकाणी शरणपूर रोडवर हे दुकान आहे आणि रात्रभर या ठिकाणी वाहने जी आहे ती ये जा करत असतात. आपण इकडे बघू शकता, अतिशय रहदारीचा हा रस्ता आणि या रस्त्यावर इथून अगदी जवळच थोड्याच अंतरावर सरकारवाडा पोलीस स्टेशन देखील आहे आणि हाच रस्ता पुढे कॅनडा कॉर्नर वगैरे जात असतो. अतिशय रहदारीच्या रस्त्यावर ही चोरी झालेली आहे. आपण या ठिकाणी दुकान मालक आहेत त्यांना विचारूया. दादा, काय झालं नेमकं, काय प्रकार घडला तुमच्या दुकानात?
रात्री सुमारे एक 1:30 वाजेच्या आसपास आपल्याकडे चोरी झाली. दोन तरुण होते, त्यांनी आपल्याकडे वरच्या साईडने ग्रिल तोडून आणि आतमध्ये शिरून, पूर्ण कबड होतं त्या ग्रिलच्या समोर आपलं, तर ते कबड पण तोडून आणि आतमध्ये शिरले.
ग्रिल कुठे वर?
वरती आहेत. तर ते ग्रिल तोडून आतमध्ये कबड पण तोडलं, त्यानंतर ते आतमध्ये शिरले, एंटर केलं. त्याच्यानंतर ते जवळपास 1.5 ते 2 तास आतमध्ये होते. त्यांनी पूर्ण इथे कॅश वगैरे काउंटरला हे केलं, काही साड्या घेतल्या, त्याच्यातनं पूर्ण मुद्देमाल जप्त करून आणि मग ते निघाले बाहेर. त्याच्यानंतर शेजारीच आपलं एक क्रेव कॉर्नर म्हणून दुकान आहे, तर तिथे पण त्यांनी चोरी केली आहे.
अंदाजे काय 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 चोरीला गेलं, किती माल चोरीला गेला आपला?
आपल्याकडे मुद्देमाल म्हणजे एक 45 नाही 48,500 ही कॅश रोकड गेलेली आहे. त्यानंतर एक मोबाईल गेलेला आहे, तो मोबाईल OnePlus mobile होता, तर तो 38,000चा मोबाईल आणि प्लस सोन्याच्या नथी होत्या आपल्याकडे, त्या सोन्याच्या नथी 21 नथी गेल्यात, ज्या आपण गिफ्टिंग पर्पजसाठी ठेवलेल्या होत्या कस्टमरसाठी, तर त्या पण गेलेल्या आहेत.
काही पैठण्या वगैरे?
पैठण्या पण गेलेल्या आहेत. एक 4 पैठण्या गेल्या आहेत, त्या 20,000च्या रेंजच्या आहेत. त्याच्या व्यतिरिक्त 5,800च्या रेंजच्या एक 5 पैठण्या गेलेल्या आहेत. असं टोटल जवळपास एक 2,30,000च्या आसपासची चोरी झाली.
या दुकानामध्ये CCTV देखील आहे, आपण बघू शकतो या ठिकाणी. आणि CCTV मध्ये हे जे चोरीचं जे फुटेज आहे हे देखील आलेलं आहे.
पूर्ण आलंय.
त्यामुळे चोर बघूया सरकारवाडा पोलीस किती लवकरात लवकर या चोरांना अटक करतात हे आता बघायचं आहे. कारण की नाशिक शहरात दिवसेंदिवस गुन्हेगारी ही वाढत चालली आहे, त्यामुळे नागरिक भयभीत आहे. आता लवकरच 31 डिसेंबर येत आहे आणि स्वतः पोलीस आयुक्तांनी रस्त्यावर उतरून ही गुन्हेगारी आणि हे चोरीचे प्रकार, घरफोडे आहे थांबावेत, मोठ्या प्रमाणात गस्त वाढावी अशी नाशिककरांची मागणी आहे. हेच ते साई कला साई दुकान आहे पैठणीचं. आणि बाजूला असलेलं बघा ड्रायफ्रूटचं हे दुकान, क्रेव कॉर्नर, हे दुकान देखील चोरांनी फोडलेलं आहे. रात्री आपल्याकडे देखील काही चोरी झालेली आहे, काय झालंय नेमकं, किती रक्कम गेलेली आहे?
आमचे कॅश गेले अप्रॉक्सिमेटली 17,500चे आणि ड्रायफ्रुट्स ते खाऊन पण गेले आणि घेऊन पण गेले. हे अप्रॉक्सिमेटली 20-25 हजाराचे ड्रायफ्रुट्स घेऊन गेले हे. आणि ते कोल्ड्रिंक वगैरे पिऊन इथे कॅन वगैरे सगळे सोडून गेले. त्यांनी ग्रिल कट केलं आणि आत आले आणि सगळं काही घेऊन 15-20 मिनटं इकडे होते आणि सगळं काही घेऊन परत तेच त्याच जागेने परत गेले.
तुमच्याकडे काही CCTV वगैरे कॅमेरा फुटेज आहे?
CCTV वगैरे, त्यांचं फेस वगैरे सगळं आले आणि त्यांनी येऊन टर्न करून घेतले ते.
ओके, काय नाव आपलं?
माझं नाव आहे Divya Tulsani, owner of Crave Corner.
Okay. Nashik जनमतसाठी चंद्रकांत धात्रक, शरणपूर रोड येथून.